आपण पाहत आहात आर झेड चोवीस न्यूज मराठी, आपली माती आपली माणसे.
धुळे जिल्ह्यातील खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे तीन लाख चार हजार शेतकऱ्यांच्या तीन लाख शहात्तर हजार हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाच्या नोंदीनुसार केवळ सतरा हजार आठशे पंचावन्न शेतकरी आणि बारा हजार सातशे सव्वीस हेक्टर क्षेत्र यांना मदतीचा लाभ मिळणार आहे. मात्र उर्वरित दोन लाख शहाऐंशी हजाराहून अधिक शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत. या अन्यायकारक परिस्थितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तातडीने मंत्रालयात थेट पाठपुरावा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष श्री सुरेश अण्णा सोनवणे, श्री श्यामकांत सनेर, माजी आमदार श्री रामकृष्ण पाटील तसेच श्री रहीम मंसुरी यांच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनातील प्रमुख मागण्या: अतिवृष्टीमुळे बाधित सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदतीचा लाभ द्यावा. सध्या लाभाबाहेर राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने दुष्काळी निकष लागू करून तातडीने नुकसान भरपाई जाहीर करावी. शासन निर्णयामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी आनंदी करावी. शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घेऊन सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात आली.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणऐंशी एकोणऐंशी एकसष्ट. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.